हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. फ्रेंड्स, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. थोरली वहिनी. सोलापूरजवळच एक छोटंसं खेडं होतं. तिथे राहत होतं एक समाधानी कुटुंब. घरात आई, वडील, दोन भाऊ आणि सगळ्यात महत्त्वाची व्यक्ती म्हणजे त्यांची थोरली सून सायली. सायली घरात आली तेव्हा ती फक्त एकोणवीस वर्षांची होती. लहान धीर रोहन तेव्हा दहा वर्षांचा होता. अगदी खोडकर, अभ्यासात कमी आणि रागीट स्वभावाचा. सायलीला मात्र तो पहिल्या दिवसापासून गुलाबासारखा जपून ठेवावा असा वाटला होता. सायलीने घराची जबाबदारी खांद्यावर घेतली. रोहन शाळेतून आला की अरे हात धुवून घे, दूध दिलंय, होमवर्क करून घे, मग खेळ, उगाच रागवू नकोस, मी आहे ना. रोहनच्या आयुष्यात आईसारखी ऊब त्याला सायलीकडूनच मिळत होती. हे पाहून सासूही खूप खुश होती. कधी कधी मित्र विचारायचे, तुझी आई एवढी तरुण कशी? तेव्हा रोहन त्यांना हसत म्हणायचा, ती माझी आई नाही, थोरली वहिनी आहे. पण मनात मात्र सायली म्हणजे देवाने स्वतः पाठवलेली आई असं त्याला नेहमी वाटायचं. एके दिवशी रोहन कॉलेजला जाण्याची तयारी करत असतानाच घरात जरा गडबड उडाली. वडिलांना अचानक तीव्र छातीत दुखू लागलं. सायली धावत बाहेर आली, भाऊ घाई कर, हॉस्पिटलला जायचं आहे. सायलीनेच त्यांना ऑटो मिळवून कागदपत्र, औषधे, पैसे सगळं सांभाळलं. डॉक्टरांनी सांगितलं, हृदय कमजोर झालंय, नीट काळजी घ्यावी लागेल. त्या दिवसापासून घराचं आर्थिक ओझं सायली आणि तिच्या नवऱ्यावर आलं. पण तिच्या चेहऱ्यावर कधीच नाराजी नाही. अडचणी कितीही असल्या तरी सायलीचं हसू कधी गायब झालं नाही. कॉलेजच्या शेवटच्या वर्षामध्ये रोहन चुकीच्या मित्रांमध्ये जाऊ लागला. फाजील खर्च, उशिरा घरी परत येणं, अभ्यास पूर्णपणे बिघडला होता. सायलीने खूप वेळा सांगितलं, रोहन, आयुष्य असं वाया घालू नको, स्वप्न मोठी ठेव. पण रोहन एक दिवस तिच्यावरच ओरडला, तू माझी वहिनी आहेस, आई नाही.
माझ्या आयुष्यात इतकं का पडतेस? सायली त्या क्षणी काहीच बोलली नाही, पण तिचे डोळे मात्र पाणावले. त्या रात्री पहिल्यांदाच सायलीने देवघरात बसून शांतपणे रडत रडत प्रार्थना केली, देवा, माझ्या या मुलाला मार्ग दाखव. दुसऱ्या दिवशी सकाळी रोहन उठला तेव्हा त्याला अंगणात सायली दिसली. ती त्याला पाहत न हसता म्हणाली, गरम पोहे ठेवलेत, कॉलेजला वेळेवर जा. आणि हा, लक्षात ठेव, तुझं चांगलं होईल तेव्हाच मला समाधान मिळेल. एकही तक्रार नाही, एकही राग नाही, फक्त प्रेम आणि स्वीकार. रोहनच्या मनाला झटका बसला. ती मीच तिच्यावर ओरडलो, पण तिनं कधीच माझ्यावर ओरडली नाही. त्या दिवसापासून रोहनमध्ये बदल दिसू लागला. कॉलेजमध्ये टॉप टेनमध्ये आला. सायलीचं त्याची प्रेरणास्थान बनली होती. काही महिन्यांनी रोहनला पुण्यात चांगल्या कंपनीत नोकरी मिळाली. ऑफर लेटर हातात घेताना त्याचे डोळे पाणावले. तो धावत घरी आला. सायली स्वयंपाकात होती. रोहन तिच्या पायाशी बसला आणि म्हणाला, हे तुझ्यामुळेच झालंय वहिनी. त्या रात्री तू रडली होतीस ना, तो रडण्याचा आवाज आजही मला आठवतो. मी तुला वचन देतो, मी कधीच तुला निराश करणार नाही. सायली त्याच्या चेहऱ्यावरून हात फिरवत म्हणाली, मी सासरच्या घरात आले तेव्हा मला फक्त एकच गोष्ट हवी होती, हे घर माझं व्हावं आणि तू ते तू मला दिलंस. काही वर्षांनंतर रोहन आपल्या लग्नात माईकवर उभा राहून म्हणतो, लोक म्हणतात आई जन्म देते पण दुसरी आई घडवते, पण मायु माझं आयुष्य घडवणारी व्यक्ती म्हणजे माझी थोरली वहिनी सायली आहे. सायलीच्या डोळ्यात नकळत पाणी येतं. संपूर्ण घर शांत. रोहन पुढे म्हणतो, आईने जन्म दिला पण वहिनीने मला माणूस म्हणून बनवलं. आणि सगळेजण टाळ्यांच्या आवाजात भावूक होतात. थोरली वहिनी ही फक्त सासरची व्यक्ती नसते, ती घराचा प्रकाश असतो, आईसारखी ममता असते, बहिणीसारखं प्रेम आणि संकटात पहिली उभा राहणारी शक्ती असते. रोहनचं लग्न घर झाल्यानंतर घरात पुन्हा एक नवीन आनंद उमलायला लागला.
नवीन सून अन्वी घरात आल्यावर पहिल्याच दिवशी तिने सायलीचे पाय धरून नमस्कार केला. ताई, तुमच्याबद्दल खूप ऐकलंय. रोहन म्हणतो तुम्ही त्या त्यांना आईसारख्याच आहात. सायली हसली. आई होणं हे नात्यावर अवलंबून नसतं. मन जिथे बांधलं जातं ना, तिथेच आई पण येतं. अन्वीला त्या दिवशी जाणवलं, ही स्त्री फक्त जाऊ नाही, घराचा आधारस्तंभ देखील आहे. वेळ बदलते तशा जबाबदाऱ्याही बदलतात. काही महिन्यांनी सायलीच्या नवऱ्याच्या नोकरीत बदल झाला. तिच्या नवऱ्याला मुंबईत ट्रान्सफर मिळाली. घरातील सर्वांनी सुचवलं, सायली, तू मुंबईला जा. नोकरीची संधी चांगली आहे. इथलं आम्ही सगळं सांभाळून नेऊ. सायली द्विधा मनस्थितीत होती. रोहन म्हणाला, वहिनी, तुम्ही माझ्यासाठी आयुष्यभर उभ्या राहिलात. आता तुमची वेळ आलीये, तुम्ही तुमचं आयुष्य जगा. मी इथे सगळे सांभाळून नेईल. सायली मनात विचार करत होती, मी निघून गेले तर घराची उणीव भासेल का? एके दिवशी आईची ते तब्येत बिघडते. अन्वीने घाबरून रोहनला फोन केला, आई बेशुद्ध पडलीये, काय करू? अन्वीने सायलीलाही कॉल केला. सायली मुंबईत होती. ती बातमी ऐकताच एक क्षणही थांबली नाही. दोन तासात थेट सोलापुरात पोहोचली. रुग्णालयात रोहन आणि अन्वी चिंताग्रस्त बसलेले होते. सायली आत आली आणि दोघांच्या बाजूला बसत म्हणाली, मी आलीये, आता काळजी करू नका. आईला वेळेवर योग्य उपचार मिळाले. डॉक्टर म्हणाले, थोडा उशीर झाला असता तर परिस्थिती गंभीर होती. रोहन शांतपणे सायलीसमोर बसला आणि हळू आवाजात म्हणाला, वहिनी, तुम्ही दुरूनही आमची पहिली आशा आहात. तुम्ही नसता तर आता आम्ही कुठे असतो? त्या क्षणी अन्वीच्याही डोळ्यात पाणी आलं. तिला आता नीट कळालं, जाऊ या नात्याला शब्द नव्हे तर जबाबदारीचा अर्थ आहे. आईची प्रकृती सुधारल्यानंतर एके दिवशी अन्वीने सायलीचा हात धरला. ताई, मला एक गोष्ट सांगायची आहे. ती घाबरून म्हणाली, मी तुमच्यासारखी नाही होऊ शकत. सायलीने तिचा हात घट्ट पकडून म्हटलं, माझ्यासारखी होण्याची गरजच नाही. आईपण, प्रेम, त्याग हे नकळून येत नाही, ते मनातून येतं. तू जिथे आहेस तिथूनच उभी राहा, बस इतकंच पुरेसं आहे. त्या दिवसापासून अन्वीने घराकडे अधिक लक्ष द्यायला सुरुवात केली. सायलीला तिच्या मनात समाधानाची ऊब जाणवली. रोहन आता कंपनीत मॅनेजर झाला होता. त्याने पुण्यात नवीन घर घेतलं. किल्ल्या हातात घेताच तो म्हणाला, हे घर खास व्यक्तीसाठी आहे. सगळ्यांचे डोळे त्याच्याकडे वळाले. तो किल्ल्या सायलीकडे देत म्हणाला, वहिनी, तुमच्यासाठी एक खोली कायम राखलीये. तुम्हाला जेव्हा वाटेल तेव्हा हे घर, हे कुटुंब, हे आयुष्य नेहमीच तुमचं आहे. सायलीचा गळा दाटून आला. तिने डोळे पुसत म्हणाली, रोहन, मी तुला लहानपणी सांभाळलं, पण आता तू मला सांभाळतोयस. यापेक्षा मोठं यश मला नको. एके दिवशी रोहनला एका पुरस्कार सोहळ्यात भाषण द्यायचं होतं. विषय होता माझ्या आयुष्यातील प्रेरणास्थान. संपूर्ण हॉल शांत होता. रोहनने सुरुवात केली, लोक म्हणतात प्रेरणा म्हणजे मोठी व्यक्ती, प्रसिद्ध व्यक्ती, पण माझी प्रेरणा आहे माझी थोरली वहिनी सायली. सायली थबकली. हॉलमधील सगळे टाळ्या वाजवू लागले. रोहन पुढे म्हणाला, तिने मला मार्ग दाखवला, प्रेम दिलं, संस्कार दिले, आकडा बघणाऱ्या जगात मन पाहायला शिकवलं. आईने जन्म दिला, पण वहिनीने आयुष्य घडवलं. सायलीच्या डोळ्यातून अश्रू गळत होते. हे जीत तिची नव्हती, ही जीत तिच्या प्रेमाची, तिच्या संयमाची, तिच्या समर्पणाची जीत होती. सायली आता मुंबई, पुणे, सोलापूर फिरत राहत होती, पण घर कोणतंच तिच्यासाठी परकं नव्हतं. जिथे प्रेम तिथे तिचं घर, आणि त्या घराच्या प्रत्येक कोपऱ्यात रोहन आणि संपूर्ण कुटुंब तिच्या प्रेमाची सावली अनुभवत होतं. थोरली वहिनी म्हणजे आईची दुसरी प्रतिमा, घराची पहिली आधारवड आणि नात्याचं खरं सौंदर्य. स्नेहा आयुष्यात पहिल्यांदाच निर्धारपणे त्या अंगणात उभी होती. डोळ्यात पाणी होतं, पण मनात एक वेगळीच धैर्याची ठिणगी पेटली होती. समोर थोरली जाऊ संध्या कपाळावर थोडं चिंताग्रस्त पण मायेचं स्मित घेऊन उभा होती.
संध्या चुलीतलं शेवटचं लाकूड सारखं करत म्हणाली, स्नेहा, तू आयुष्यभर घर सांभाळलंस. माझ्या मुलांकडेही स्वतःच्या मुलांसारखं पाहिलंस. पण स्वतःकडे, स्वतःच्या स्वप्नांकडे? स्नेहा दचकली. ताई, माझं नशीबच असंच आहे. घर, कुटुंब हेच माझ्यासाठी सगळं आहे. संध्या तिच्या जवळ आली, खांद्यावर हात ठेवला. नशीब असतं ते आपण बनवलेलं. तू नोकरी करू इच्छित होती ना? आठवतंय मला. मी तुला थांबवलं. पण आता नाही. आता तू थांबू नकोस. स्नेहाच्या डोळ्यातून अश्रू उघळले. पण घर? घर आहे ना मी. संध्या हसली. इतकी वर्ष तू केलंस, आता माझा नंबर. स्नेहाने स्वतःसाठी फॉर्म भरला. संध्या स्वतः तिच्यासोबत बसली. प्रत्येक कागद तपासला. घरात पहिल्यांदाच वातावरण वेगळं, तणावाचं नाही तर आशेचं होतं. रोहन खुशीत म्हणाला, आता स्नेहा ऑफिसमध्ये जाणार. मी तर सगळ्यांना सांगणार. मोठा भाऊ सुमित म्हणाला, थोरल्या भावाला नोकरी होती, आता दोघेही कमवतील. दोन इंजिनांचं घर होईल आपलं. संध्या मनोमन हसली. तिने सगळ्यांना एकत्र आणलं होतं. स्नेहा तयार होऊन उभी, हात कंपत होती. भीती, उत्साह, ओझं सगळं एकत्र. संध्या धावत आली आणि तिला आलिंगन दिलं. सगळं जमेल तुला. हे बघ, ही बांगडी ठेव, तुझ्या आईची आहे. ती म्हणायची, नारी घर सांभाळतेच, पण स्वतः मनही सांभाळलं पाहिजे. आज ती तुझ्याकडे असावी म्हणून. स्नेहाचे अश्रू गळत होते. जाऊ, तुम्ही नसतात तर थोरली जाऊ फक्त नात्यात मोठी नसते, स्नेहा. संध्या शांतपणे म्हणाली, ती स्वतः आईसारखीच असते. आधार द्यायचा, साथ द्यायची आणि गरज पडली तर आयुष्य पुढे ढकलायचं. महिनाभरानंतर संध्याला घरात एक वेगळाच आनंद जाणवला. स्नेहा ऑफिसमधून परत येत होती. आत्मविश्वासपूर्ण, डोळ्यात चमक आणि चेहऱ्यावर समाधान होतं. संध्या तिच्याकडे पाहत म्हणाली, काय मग, माझी लहान बहीण मोठी झाली की नाही? स्नेहा धावत तिच्या गळ्यात पडली. ताई, आज जे आहे ते मी तुमच्यामुळे पूर्णपणे आहे.
संध्या तिचे केस कुरवाळत म्हणाली, घरातली सून नाहीस आता, फक्त तू आमची मुलगी आहेस. घरात थोरली जाऊ ही नुसती नातेवाईक नसते. ती आई, बहीण, मैत्रीण, आधारस्तंभ सगळं बनू शकते. एखाद्या स्त्रीला आधार दिला की ती फक्त घरच नाही, तर संपूर्ण जग उजळवू शकते. घराच्या अंगणात संध्याकाळचा मंद वारा वाहत होता. आकाश गुलाबी निळ्या रंगात न्याहून निघालं होतं. त्या आकाशासारखं शांत आणि समाधानानं भरलेलं वातावरण स्नेहाच्या मनात होतं. नुकतीच ती ऑफिसमधून परत आली होती. हातात फाईल, खांद्यावर बॅग, चेहऱ्यावर आत्मविश्वासाची चमक आणि मनात अतीव कृतज्ञतेची भावना. संध्या अंगणात तुळशीला पाणी घालत होती. स्नेहा आत येताना तिच्या पावलांचा नाद ऐकून तिने डोके वर केलं. आलीस का माझी लक्ष्मी? संध्याच्या चेहऱ्यावर इतकं गोड, इतकं आईसारखं स्मित होतं की स्नेहा क्षणभर भावूक झाली. स्नेहा तिच्या बाजूला बसली. ताई, आज मला ऑफिसमध्ये बेस्ट परफॉर्मन्स अवॉर्ड मिळाला. स्नेहाचा आवाज भरून आला. संध्या हात थरथरत असतानाही तिचा चेहरा अभिमानानं उजळला. खरंच? अरे वा! पण हे तुझं यश आहे स्नेहा, तुझं कष्टाचं फळ आहे. स्नेहाने अलगद तिचा हात धरला. हे यश माझं नाही ताई, हे तुमचं आहे. तुम्ही मला पंख दिले म्हणून मी उडू शकले. संध्याच्या डोळ्यातही पाणी आलं. स्नेहा, तू उडलीस म्हणून घरही हलकं झालं. तू आनंदी असलीस तर घर उजळतं. माझं घर आता खऱ्या अर्थानं परिपूर्ण झालं आहे. त्या क्षणी दोघींच्या नात्यातली सगळी गैरसमज, सगळी भीती, सगळी वेदना वाहून गेली. संध्याने स्नेहाला मिठी मारली. तू फक्त वहिनी नाहीस, तू माझी मुलगी आहेस. आणि आईला मुलीचं उंच भरारी घेणं यापेक्षा मोठं सुख नसतं. स्नेहाच्या गालावरून पाण्याचा अश्रू झरला. ताई, तुमची पायली सात जन्म चालली तरी कमीच आहेत. त्या रात्री घरात दोन स्त्रिया नव्हत्या, दोन मने होती, एकमेकींना उभारी देणारी. दोन हृदय होती, एकमेकींचं जीवन अधिक सुंदर करणारी. अंगणातल्या दिव्याची ज्योत मंद अंधारात हेलकावत होती.
त्या ज्योतीसारखाच एक प्रकाश दोघींच्या मनात पेटला होता. एकमेकींसाठीचा प्रेम, जिव्हाळा आणि आयुष्य बदलून टाकणारा आधार. स्नेहा आज आत्मविश्वासाने जगत होती. संध्या आज समाधानाने हसत होती. तिच्या मायेने, तिच्या पाठिंब्याने एक आयुष्य नव्याने फुललं होतं. अंगणात दोघी बसल्या होत्या, एका मैत्रिणीसारख्या, एका बहिणीसारख्या, एक आई आणि मुलीसारख्या. आणि त्या क्षणी जगातलं सर्वात सुंदर नातं दिसत होतं. थोरली जाऊ आणि सून यांचं प्रेमाचं, आधाराचं आणि विश्वासाचं नातं. फ्रेंड्स, थोरली वहिनी हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून सर्वात आधी नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.